मालतीताई पूजा करत असताना समोरून येणाऱ्या धाकट्या सुनेला म्हणतात, शीतल, मी सर्वांसाठी नाश्ता बनवला आहे. शेखरची आंघोळ झाल्यावर त्याला नाश्ता नेऊन दे. तुझे सासरे आले की मी त्यांना नाश्ता देईन. आणि हो, तुझ्या लक्षात आहे ना, आज वटपौर्णिमा आहे, त्यामुळे उपवास करायचा आहे. शीतल म्हणाली, हो आई, माझ्या लक्षात आहे. एवढं बोलून ती स्वयंपाकघरात जाते. तेवढ्यातच दारावरची बेल वाजते. तेव्हा मालतीताई मोठ्या सुनेला रोहिणीला आवाज देतात. ती रागाने बाहेर येते आणि म्हणते, काय झाले सासूबाई, का ओरडत आहात माझ्या नावाने? अगं कोण आलं आहे ते तरी बघ, दारावरची बेल वाजत आहे. ती दरवाजा उघडते तर समोर कुरिअरवाला होता. रोहिणीच्या नावानेच ते कुरिअर आलेले असते. ते घेऊन ती तिच्या खोलीत जाते. सासूबाई पूजा आटोपतात आणि त्यांच्या नवऱ्याला माधवरावांना फोन करतात आणि म्हणतात, कुठे आहात तुम्ही? एवढ्या सकाळी न सांगता तुम्ही कुठे गेला आहात? माधवराव म्हणतात, मी 5 मिनिटातच घरी पोहोचतो. मालतीताई खोलीत त्यांची वाट पाहत बसलेल्या असतात. तेवढ्यातच माधवराव खोलीत येतात आणि म्हणतात, काय झालं मालती? मालतीताई माधवरावांना खडसावत म्हणतात, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की सकाळी नाश्ता न करता कुठेही बाहेर जायचं नाही आणि सकाळची बीपीची गोळी घेतली का तुम्ही? अगोदर नाश्ता करायला चला. माधवराव म्हणतात, एक दिवस नाश्ता करायला उशीर झाला तर काही बिघडत नाही. अगोदर हे बघ, मी तुझ्यासाठी काय घेऊन आलो आहे. असं म्हणत माधवराव पिशवीतून एक सुंदर साडी बाहेर काढताच मालतीताई म्हणतात, अहो किती सुंदर साडी आणली आहात तुम्ही, मला खूपच आवडली आहे. माधवराव म्हणतात, आज वटपौर्णिमा आहे ना, जेव्हा तू वडाची पूजा करायला जाशील तेव्हा हीच साडी नेस. मालतीताई म्हणतात, हो नक्कीच नेसेन. इकडे त्यांची दोन्ही मुले आणि सुना बोलत बसलेल्या असतात. मोठा मुलगा शरद म्हणतो, मला माहीतच होते की बँक माझे कर्ज पास करणार नाही, मग मी आता माझा बिझनेस कसा सुरू करू? तेवढ्यात धाकटा म्हणतो, अरे दादा, मलाही खूप टेन्शन आलं आहे. पैशांच्या अभावी माझं प्रमोशन देखील थांबलं आहे. दादा, मला 20 लाख रुपये हवेत प्रमोशनसाठी. रोहिणी म्हणते, छोटी रक्कम असती तर मी माझ्या माहेरून पैसे आणले असते, पण बिझनेस सुरू करायला आपल्याला 50 लाख रुपये हवे आहेत. तेवढ्यात धाकटी सून म्हणते, बाबांनी एवढी वर्ष नोकरी केली आहे, त्यांनी एवढे पैसे काय केले असतील? दोघे भाऊ डोक्याला हात लावून बसलेले असतात. इकडे मालतीताई नवीन साडी नेसून माधवरावांसमोर येतात. तेव्हा त्या म्हणतात, अहो मी या साडीमध्ये कशी दिसत आहे? माधवराव म्हणतात, तू खूप सुंदर दिसत आहेस. मग ते मालतीताईंना विचारतात, शेखर आणि शरद कुठे आहेत, ते दिसत नाहीत? मालतीताई म्हणतात, असतील त्यांच्या खोलीत, आजकाल दोघेही नाराज असतात. माधवराव म्हणतात, मग आपण तरी काय करणार? शरदला चांगल्या नोकरीची ऑफर दिली होती, पण त्याला बिझनेस करायचा आहे म्हणून नोकरी न करता तो घरात बसला आहे. मालती, बिझनेस करणे चांगलेच आहे, पण त्यासाठी खूप पैसे लागतात आणि आपल्याकडे तेवढे पैसे नाहीत. जर माझ्याकडे पैसे असते तर मी त्याला कधीच दिले असते. त्याचा उदास झालेला चेहरा पाहवत नाही.
मालतीताई म्हणतात, माहीत आहे, मला पैसे असते तर तुम्ही दिलेच असते, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, देव आहे ना, तो पाहतोय आणि तो सर्व काही ठीक करेल. चला, खूप उशीर झालाय, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते, तो खाऊन घ्या, असे म्हणून मालतीताई स्वयंपाकघरात जातात. माधवराव खिडकीत उभे राहून बाहेर पाहत असतात. तेव्हा त्यांना दिसते की त्यांची मोठी सून बाहेर गेटकडे पाहत उभी असते. माधवराव बाहेर येतात आणि सुनेला म्हणतात, रोहिणी, तू इथे का उभी आहेस? कोणाची वाट पाहत आहेस? ती म्हणते, कोणाची म्हणजे माझ्या नवऱ्याची वाट पाहत आहे. एक सांगू का बाबा, घरात जे काही होत आहे ना त्याला फक्त तुम्ही जबाबदार आहात. माझ्या नवऱ्यावर ही वेळ तुमच्यामुळेच आली आहे. माधवराव म्हणतात, हे काय बोलत आहे सुनबाई, मी काय केलं आहे? त्या दोघांचे बोलणे ऐकून शेखर आणि शीतल देखील बाहेर येतात. तेव्हा रोहिणी म्हणते, बरोबरच बोलत आहे मी. बँकेकडून कर्ज मिळावे म्हणून शरदला बँकेमध्ये 100 फेऱ्या माराव्या लागत आहेत. तेवढ्यात शेखर म्हणतो, बाबा, वहिनी अगदी बरोबर बोलत आहे. अहो, मलाही कंपनीच्या पदावर नोकरी लागली आहे, आजही मी तिथेच आहे. माझं प्रमोशन काही केल्या झाले नाही, कारण माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत, नाहीतर पैसे देऊन माझे कधीच प्रमोशन झाले असते. शीतल म्हणते, बाबा, आजपर्यंत तुम्ही आमच्यासाठी काय केलं आहे? माधवराव म्हणतात, आजपर्यंत कमावलेली माझी सगळी जमापुंजी मी माझ्या दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण देण्यात खर्च केली. मी आजपर्यंत असेच समजत होतो की तुम्हा दोघांना चांगले शिक्षण दिले आणि स्वावलंबी बनवले यातच माझा विजय आहे. तेवढ्यात माधवरावांचा मोठा मुलगा येतो आणि म्हणतो, बाबा, तुम्ही कोणत्या विजयाविषयी गोष्ट करत आहात? हा तुमचा विजय नसून तुमची हार आहे. तुम्ही आम्हा सर्वांना रस्त्यावर आणलं आहे. आम्हाला तुमची लाज वाटते. अहो बाबा, एक साधा शेतकरी देखील आपल्या मुलांसाठी त्यांच्या भविष्याची काळजी करून थोडीशी जमीन त्यांच्या मुलांसाठी ठेवतो. पण तुम्ही काय केले? काहीच केले नाही. तुम्ही आयुष्यभर नोकरी केलीत, मग ते पैसे कुठे गेले? रोहिणी म्हणाली, मुलांना शिक्षण दिले म्हणजे तुमची जबाबदारी संपली का? बाबा, आजही बँकेने मला कर्ज द्यायला नकार दिला आहे. या सगळ्याला तुम्ही जबाबदार आहात. असं बोलून ते सर्वजण आपापल्या खोलीत निघून जातात. तेव्हा माधवराव खूप दुःखी होतात. ते विचार करत बसतात आणि मग खूप विचार करून ते विमा एजंटला फोन लावतात आणि म्हणतात, माझ्या 2 जीवन विमा पॉलिसी आहेत, त्यावर कर्ज मिळू शकते का? तेव्हा तो विमा एजंट म्हणतो, हो मिळू शकते. पण तो पुन्हा म्हणतो, कुलकर्णी साहेब, पॉलिसीवर कर्ज काढण्याची काय गरज आहे? घरी सर्व ठीक आहे ना? माधवराव म्हणतात, सर्व ठीक आहे, पण शेखर आणि शरदला महत्वाच्या कामासाठी पैसे हवे आहेत. शेवटी जे काही आहे ते त्या दोघांचंच आहे ना.
ठीक आहे, तुम्ही या, आपण ऑफिसमध्ये भेटू, असे बोलून तो फोन ठेवतो. आणि माधवराव कोणालाही न सांगता आपली मोटरसायकल घेऊन विमा ऑफिसला जाण्यासाठी निघतात. मालतीताई नाश्ता घेऊन येतात, पण माधवराव घरात नाहीत म्हटल्यावर पुन्हा त्यांना फोन लावतात, पण त्यांचा फोन काही लागत नाही. मोटरसायकल चालवत असताना मुले आणि सुना जे काही बोलले ते सर्व त्यांच्या कानात जणू घुमत असते. सकाळी त्यांनी गोळी आणि नाश्ता देखील केलेला नव्हता, त्यामुळे माधवरावांना चक्कर येते आणि त्यांच्या मोटरसायकलचा अपघात होऊन ते मोटरसायकलसह पुलावरून खाली नदीत कोसळतात. इकडे रोहिणीताई माधवरावांची वाट पाहून वडाच्या झाडाला फेऱ्या मारून पूजा करून घरी येतात. तरी सुद्धा माधवराव घरी आलेले नसतात. आपल्या दोन्ही मुलांना बाबा कुठे जाणार आहेत, काही सांगितले का असे विचारतात. तेव्हा दोघेही म्हणतात आम्हाला माहित नाही. आई म्हणते मला खूप काळजी वाटत आहे. त्यावर लगेच मोठा मुलगा म्हणतो, आई बाबा आता काय लहान आहेत का त्यांची काळजी करायला. तेवढ्यात पोलीस दरवाजात येऊन म्हणतात, माधव कुलकर्णी इथेच राहतात का? शेखर हो असं म्हणतो आणि विचारतो काय झाले? पोलीस म्हणतात ते मोटरसायकलवरून जात असताना त्यांच्या मोटरसायकलचा अपघात झाला आणि त्यांची मोटरसायकल पुलावरून खाली पाण्यात पडली आहे. हे ऐकून मालतीताईंना चक्कर येते. दोन्ही सुना सासूला सांभाळतात, त्यांना पाणी देतात. तेवढ्यात पोलीस म्हणतात आमचा शोध सुरू आहे, ते आम्हाला सापडले की आम्ही तुम्हाला फोन करून कळवू, असं बोलून ते तिथून निघून जातात. शेजारच्या लोकांना ही बातमी कळताच ते येतात आणि मालतीताईंना धीर देतात. सर्वजण रडत असतात. तेवढ्यात शरद आपल्या बायकोला इशारा करून बोलावून घेतो आणि म्हणतो की विमा कंपनीला बाबांच्या अपघाताविषयी सांगितलं आहे, कारण 2 दिवस झाले तरी बाबांचा काहीच पत्ता नाही, ते जिवंत आहेत की नाही हे देखील समजलेलं नाही. तेवढ्यात शेखर येतो आणि म्हणतो, दादा आत्ताच पोलीस स्टेशनमधून फोन आला होता, त्यांनी सांगितलं आहे की बाबांची डेड बॉडी सापडली आहे, आपल्याला तिकडे जावे लागेल. मालतीताई हे ऐकून खूप रडू लागतात. शरद म्हणतो, आई स्वतःला सांभाळ आणि आमच्या बरोबर चल, तिकडे बाबाच आहेत की नाही याची खात्री तर करून घ्यावी लागेलच ना. असे बोलून ते दोघं आपल्या आईला सोबत घेऊन जातात. आई खूप रडत असते. मोठा मुलगा आईला त्या खोलीत घेऊन जातो आणि त्या बॉडीच्या तोंडावरचं कापड बाजूला केल्यावर आई ते पाहून खूप रडते आणि शरद म्हणतो, हो हे माझेच बाबा आहेत, बाबा का गेलात आम्हाला सोडून, असं बोलून तोही रडू लागतो. काही वेळाने ते आईला घरी घेऊन येतात. पाण्यात पडून मृतदेह खराब झाल्याचे कारण दाखवून त्यांचा अंत्यविधी तिथेच करा असे त्यांची दोन्ही मुले सांगतात. त्यामुळे मालतीताई आता विधवा झालेल्या असतात. त्यानंतर 2 महिने झाले तरी त्या घरातून बाहेर निघत नाही. त्या आपल्या खोलीत एकट्याच बसून असतात. अचानक एके दिवशी शरद आईकडे जातो आणि म्हणतो, आई बाहेर चल, विमा कंपनीतून माणूस आला आहे. मालतीताई बाहेर येतात तेव्हा तो माणूस त्यांना म्हणतो, माधवरावांनी 2 विमा पॉलिसी घेतल्या होत्या, त्यातील एकाचा क्लेम क्लिअर झाला आहे, तुम्ही नॉमिनी आहात, त्यामुळे मी हा चेक तुम्हाला देण्यासाठी आलो आहे.
हा घ्या पहिला 70 लाखाचा चेक, बाकी 30 लाखाचा चेक लवकरच क्लिअर होईल. असं सांगून त्याने मालतीताईंची सही घेतली आणि तो माणूस निघून गेला. मालतीताई त्या चेककडे पाहून रडत असतात. तेवढ्यात शरद आणि शेखर एकमेकांकडे बघून हसतात आणि आईला म्हणतात, आई बघू तो चेक, एवढ्या मोठ्या रकमेचा चेक अगदी व्यवस्थित ठेवायला हवा. अगं रोहिणी आणि शीतल, तुम्ही दोघी आईला तिच्या खोलीत घेऊन जा बरं, ती खूप थकली आहे. त्या दोघी मालतीताईंना त्यांच्या खोलीत घेऊन जातात. चेक पाहून दोघे भाऊ सुटकेचा निश्वास सोडतात. काही दिवसानंतर आई अंगणातल्या ओट्यावर नातेवाईकांबरोबर बसलेल्या असतात. तेव्हा त्यांचा मोठा मुलगा बाहेरून येतो. त्याच्या हातात पेढ्याचा बॉक्स असतो. त्या बॉक्समधील एक पेढा काढून तो मालतीताईच्या हातावर ठेवत म्हणतो, आई हा घे पेढा आणि तोंड गोड कर पाहू. असे बोलून आपल्या आईला पेढा देतो. तेवढ्यात रोहिणीही येते. तो रोहिणीला म्हणतो, आज खूप आनंदाची बातमी आहे. माझ्या ऑफिसचे काम झाले आहे आणि 2 दिवसातच त्याचे उद्घाटन होईल आणि मग माझा बिझनेस सुरू होईल. असे म्हणून तो आपल्या बायकोच्या हातात एक गिफ्ट देतो. आई म्हणते, शरद सगळे पैसे खर्च करू नकोस. त्यावर शरद म्हणतो, आई 50 लाख रुपये दर कंपनी बरोबर डील करण्यातच गेले, मग पैसे कसे राहतील आणि 5 लाख रुपये माझ्या ऑफिसचे उद्घाटन करण्यासाठी लागणार आहेत. तेव्हा रोहिणी म्हणते, भाऊंनी देखील 15 लाख रुपये त्यांच्या प्रमोशनसाठी घेतले आहेत आणि ते म्हणाले आहेत की 5 लाख रुपये पुढचा क्लेम आहेत, त्यातून देता येतील. शरद म्हणतो, रोहिणी उन्हाळा खूप वाढला आहे ना, एक छानशी एअर कंडिशनर गाडी बुक करूया. तेवढ्यात शेखर येतो आणि म्हणतो, दादा गाडी नक्की बुक करू, पण एक आनंदाची बातमी आहे, ती तर ऐक. अरे दादा, मला असिस्टंट मॅनेजरवरून मॅनेजरची पोस्ट मिळाली आहे आणि आता मला मुंबईला पाठवणार आहेत. हे ऐकून सर्वजण खुश होतात, पण रोहिणी म्हणते, तुम्ही दोघे नवरा बायको मुंबईला जाल, पण मग आई कोणाकडे राहतील? दोन्ही भाऊ एकमेकांकडे पाहतात आणि म्हणतात, आईचं काय, ती तर कुठेही राहील, काही दिवस माझ्याकडे राहील तर काही दिवस दादाकडे राहील. आई मान खाली घालते. ती म्हणते, तुम्ही दोघे अगदी बरोबर बोलत आहात. माझे काय, मी तर कुठेही राहील, पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की तुमचे बाबा जिवंत असताना देखील तुमच्यासाठी जगले आणि गेल्यानंतर सुद्धा तुमच्या भविष्यासाठी उपयोगी पडले. मी कुठेही राहिली तरी काय फरक पडतो, तुम्हा दोघांची स्वप्न पूर्ण झाली हे महत्वाचं आहे आणि तुमच्या आनंदातच माझा आनंद आहे. असं बोलून आई उठून तिच्या खोलीत जाते. आई खोलीत गेल्यावर शरद म्हणतो, उद्या मी त्या विमा ऑफिसरला घरी जेवायला बोलवलं आहे, त्यामुळे आपलं पुढचं काम लवकर होईल. शेखर म्हणतो, बरोबर आहे दादा, तुझ्या दुसऱ्या क्लेमचा चेक सुद्धा लवकरात लवकर मिळायला हवा. दादा काहीही पण खूप वर्षानंतर आपल्या आयुष्यात असे आनंदाचे क्षण आले आहेत. दोघांच्याही बायका म्हणतात, तुम्ही बरोबर बोलत आहात. रात्री दोघे भाऊ टेरेसवर दारू पीत बसलेले असतात. शेखर म्हणतो, दादा, बाबांच्या विम्याचे पैसे मिळाल्यामुळे आपलं काम झालं, पण दादा जर बाबा घरी परत आले तर काय करायचे? त्या दिवशी बॉडी पाहायला गेल्यावर तू मला बाहेर येऊन म्हणालास की ती बॉडी बाबांची नाही. शरद म्हणाला, अरे हो ना, आणि मी आईला देखील चेहरा नीट पाहू दिला नाही. जर आईने चेहरा नीट पाहिला असता तर तिने नक्कीच ओळखले असते की ते बाबा नाहीत, आणि तसेच मीही सांगितले असते की ती बॉडी बाबांची नाही, तर आपल्याला विम्याचे पैसे मिळाले असते का? पण दादा, अरे बाबांची बॉडी अजूनही आपल्याला मिळालेली नाही. अरे शेखर, खूप महिने होऊन गेले आहेत या गोष्टीला, आता बाबांची बॉडी सापडत नसते. तू टेन्शन घेऊ नकोस आणि तो ड्रायव्हर देखील सापडणार नाही. त्या ड्रायव्हर बरोबर माझी आधीच डील झाली होती की अपघात झाला की तो गाव सोडून कुठेतरी निघून जाईल. हे बघ शेखर, जास्त टेन्शन घेऊ नकोस. आता फक्त तू तुझा प्रमोशन मिळाल्याचा आनंद साजरा कर. तेवढ्यात खाली दारावरची बेल वाजते. मालतीताई दरवाजा उघडतात आणि समोर माधवरावांना पाहून खूप खुश होतात. त्यांच्यासोबत एक माणूस असतो. मालतीताई म्हणतात, मी स्वप्नात तर नाही ना? खरंच तुम्ही परत आला आहात? माधवराव म्हणतात, अगं मालती, मी खरंच परत आलो आहे. हे ऐकून मालतीताई आपल्या दोन्ही मुलांना आणि सुनांना आवाज देऊन बोलवून घेतात. तेव्हा त्यांची दोन्ही मुले टेरेसवरून खाली येतात आणि बाबांना समोर पाहून घाबरतात. तर दोन्ही सुना देखील आश्चर्यचकित होतात. चौघांच्याही चेहऱ्यावर आनंद नसतो, तर ते सर्वजण घाबरून एकमेकांकडे पाहत असतात. शरद बाबांसोबत असलेल्या माणसाला आतमध्ये घेतो आणि दरवाजा बंद करून त्या माणसाला विचारतो, तुम्ही कोण आहात? त्यावर माधवराव म्हणतात, यांनीच माझा जीव वाचवला. हे ऐकल्याबरोबर मालतीताई लगेचच हात जोडून त्या माणसाचे आभार मानतात आणि त्यानंतर तो माणूस निघून जातो. बाबा दरवाजात उभे असतात. शरद बाबांना आत घेतो आणि इकडे तिकडे पाहून दरवाजा लावतो आणि म्हणतो, बाबा तुम्हाला घरी येताना कोणी पाहिले नाही ना? बाबा म्हणतात, नाही, बाहेर आणि रस्त्यावर कोणीही नव्हते. बाबा त्या चौघांना म्हणतात, काय झाले? तुम्हा सर्वांना मी जिवंत आहे याचा आनंद झाला नाही का? मला तुमच्यापैकी कोणीही खुश दिसत नाही म्हणून विचारतोय. शेखर म्हणतो, बाबा तसे काही नाही, आम्ही सर्वजण खुश आहोत. आई, तू बाबांना आत खोलीत घेऊन जा बरं. आई बाबांना घेऊन त्यांच्या खोलीत जाते. इकडे ते सर्वजण पुन्हा टेरेसवर जातात आणि टेन्शनमध्ये बसतात. शरद म्हणतो, जर बाबा जिवंत आहेत हे कोणाला समजले तर आपलं काही खरं नाही, आपल्याला जेलची हवा खावी लागेल. अरे दादा, 25 लाखाचा क्लेम मिळणार आहे, तो जर मिळाला नाही तर माझं प्रमोशन पुन्हा 10 लाखासाठी थांबेल. रोहिणी म्हणते, पोलिसांना सत्य समजले तर खूप केसेसमध्ये अडकावे लागेल. विमा कंपनीशी फ्रॉड, पोलिसांना धोका आणि बॉडी ओळखण्यात चूक केली म्हणून खूप मोठी शिक्षा मिळेल. काय करावे कळत नाही. शेखर म्हणतो, बाबा परत आले आणि आपल्या आनंदावर पाणी पसरले. इकडे मालतीताई माधवराव आले म्हणून खूप खुश असतात.
ते म्हणतात, मालती काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची? त्या म्हणतात, अहो तुम्हीच जर नव्हतात तर मग माझी अवस्था अजून कशी असणार, असे म्हणून त्या रडायला लागतात. माधवराव म्हणतात, मी तुझे कपाळ असे रिकामे नाही पाहू शकत, असे म्हणून स्वतःच्या हातांनी मालतीताईंना कुंकू लावतात. ते म्हणतात, आता मी आलोय ना, मग आता रडायचे नाही, सर्व काही ठीक होईल. इकडे शरद म्हणत असतो, आपण सर्वांनी या गोष्टीची खबरदारी घ्यायला हवी की बाबा घरातून बाहेर कुठेही जाता कामा नयेत. कोणालाही बाबा जिवंत आहेत हे कळू द्यायचं नाही. रोहिणी, आपला मुलगा सोनू खूप लहान आहे, तो याबद्दल बोलू शकतो, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष दे. त्याला उद्यापासून शाळेत किंवा बाहेर कुठेही पाठवू नकोस. बाकीचे माझे मी पाहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आई पूर्वीप्रमाणे छानशी साडी नेसून देवपूजा करत बसलेली असते. इतके दिवस आई विधवेच्या कपड्यात वावरत होती, पण आज आईला पूर्वीप्रमाणे साडी नेसून भांगात कुंकू, कपाळावर टिकली लावलेलं पाहून सर्वजण टेन्शनमध्ये येतात. शरद म्हणतो, आई हे काय चालवलं आहेस? अरे शरद, मी तुमच्याकडेच येणार होते. बाबांची तब्येत ठीक नाही, त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे. जरा डॉक्टरला फोन लावतोस का? शरद रागाने म्हणतो, आई मी डॉक्टरला फोन लावणार नाही आणि त्यांना बाहेरही जाऊ देणार नाही. बाबा त्यांच्या मागे उभे राहून त्यांचं बोलणं ऐकत असतात. आई म्हणते, कशी मुलं आहात तुम्ही? बाबांना दवाखान्यात नेलं नाही तर ते खूप आजारी पडतील. शेखर म्हणतो, आई तुला वेड लागला आहे का? बाबा जिवंत आहेत हे जर बाहेर समजलं तर आम्हा सर्वांना जेलमध्ये जावं लागेल. शरद म्हणतो, बाबा जिवंत होऊन परतले नाहीत तर आमचं मरण घेऊन परतले आहेत. आई, तुला बाबांना बाहेर नेऊन ते जिवंत आहेत हे सर्वांना दाखवायचं आहे का? का आम्हाला संकटात आणत आहेस? आई म्हणते, अरे तुम्ही दोघे असे का बोलत आहात? मी तुमच्या दोघांची शत्रू आहे का? हे बघा, बाबांची तब्येत चांगली नाही, त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाणे महत्वाचे आहे. तेवढ्यात बाबा म्हणतात, मालती बस कर, माझ्या उपचारांसाठी ह्यांच्या समोर हात जोडण्याची काहीच गरज नाही. मला दवाखान्यात जायचं नाही. मला वाटले होते की मी जिवंत आहे हे समजल्यावर सगळ्यांना आनंद होईल, पण इथे तर माझ्यामुळे सर्वजण दुःखी आहेत. मी जगातील पहिला बाप आहे ज्याच्या जिवंत असल्याने पोटच्या मुलांना दुःख होत आहे, असं म्हणून बाबा रडू लागतात आणि त्यांच्या खोलीत जातात. आई देखील त्यांच्या मागे रडत जात असताना मोठा मुलगा म्हणतो, आई लक्षात आहे ना, बाबा जिवंत आहेत हे कोणालाही कळता कामा नाही. आणि हो, आज घरी जेवायला विमा ऑफिसर येणार आहे, त्यांच्यासमोर अशा साडीत येऊ नको आणि कुंकू देखील लावू नकोस. दोघेही खोलीतून बाहेर येऊ नका, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आई रडत आपल्या खोलीत जाते. संध्याकाळी विमा ऑफिसर जेवायला घरी येतो. सर्वजण त्याच्यासोबत जेवण करतात. ऑफिसर म्हणतो, जेवण खूप छान झाले, आता थोडे आपल्या कामाचं पाहूया, असं बोलून खुर्चीवर बसतो. दोन्ही भाऊ देखील त्याच्या समोर बसतात. तेवढ्या शरदरावांचा लहान मुलगा सोनू धावत त्याच्या बाबांकडे येतो. रोहिणी ही मुलाच्या मागे येते. सोनू म्हणतो, बघा ना बाबा, आई मला आजी आजोबांना भेटू देत नाही. शेखर शरद खूप घाबरतात. तो ऑफिसर म्हणतो, हा काय बोलत आहे? शरद रोहिणीला सांगतो, सोनूला आत घेऊन जा, आणि म्हणतो, काय सांगू साहेब, जेव्हापासून बाबा गेले आहेत माझा सोनू असाच वागत आहे.
बाबांच्या खूप सवयीचा होता. आता त्या लहान जीवाला कितीही समजावले की त्याचे आजोबा या जगात नाहीत, पण तरी बाबांच्या आठवणीमध्ये सोनू असा वागतो आहे. विमा ऑफिसर म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमच्या आईला बोलवा, मला त्यांना चेक द्यायचा आहे आणि सह्या घ्यायच्या आहेत. शरद म्हणतो, खूप रात्र झाली आहे, आई झोपली असेल, तुम्ही चेक माझ्याकडे द्या आणि मी या सह्या देखील करतो. पण तो ऑफिसर काही त्याचं ऐकत नाही. मला त्यांच्या हातात चेक द्यावा लागेल, तुम्ही आईंना झोपेतून उठवा, फक्त 2 मिनिटाचं काम आहे. शेखर त्याच्या बायकोकडे जातो आणि हळू आवाजात तिला सर्व समजावून सांगतो आणि आईला घेऊन ये असं बोलतो. शीतल सासूच्या खोलीत जाते आणि विमा ऑफिसर आल्याचे सांगते आणि आता तो तुम्हाला बाहेर बोलावत आहे, बाहेर त्याच्यासमोर जाताना तुम्हाला ही पांढरी साडी नेसावी लागेल असं बोलल्यावर सासू चिडते आणि म्हणते, सुनबाई तू काय बोलतेस ते कळते की नाही? माझा नवरा जिवंत असतानाही मी हे असे कपडे का घालू? चल चालती हो माझ्या समोरून, असं बोलून मालतीताई सुनेला बाहेर काढतात. सून नाराज होऊन बाहेर जाते आणि नवऱ्याला घडलेला प्रकार सांगते. शेखर विमा ऑफिसरला म्हणतो, आईची तब्येत ठीक नाही. मग यावर ऑफिसर म्हणतो, अरे आईंना त्रास होत असेल तर आपण त्यांच्या खोलीत जाऊन त्यांच्याकडे चेक देऊ आणि सह्या घेऊ, असं बोलून तो ऑफिसर उठून उभा राहतो आणि शरदला म्हणतो, मला आईच्या खोलीत घेऊन चला. दोघेही आईच्या खोलीत जायला निघतात. तेवढ्यातच आईच खोलीतून पांढरी साडी नेसून बाहेर येते. ऑफिसर म्हणतो, आई तुम्ही का त्रास घेतलात, आम्ही येतच होतो तुमच्याकडे. आई म्हणते, मी ठीक आहे. तो म्हणतो, हा 30 लाखाचा चेक घ्या आणि या पेपरवर सही करा. मालतीताई सह्या करतात. तो ऑफिसर निघून जातो आणि मालतीताई शरदच्या हातात चेक देत म्हणतात, नवरा जिवंत असताना विधवा होऊन राहण्यापेक्षा मला तुझ्या बाबांबरोबर फुटपाथवर राहायला आवडेल. आई तिच्या खोलीत जाते आणि खूप रडते, खूप रडते. माधवराव झोपलेले असतात, त्यांचा हात हातात घेतात. माधवराव यांना खूप ताप आलेला असतो. मालतीताई आपल्या मुलांना जाऊन सांगतात की बाबांना खूप ताप आला आहे, त्यांना लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पाहिजे. तर शरद म्हणतो, आई वेड लागला आहे का तुला? बाबांना आपण घराबाहेर घेऊन जाऊ शकत नाही. किती वेळा सांगायचं तुला? आमचं वाईट व्हावं असं वाटतं का तुला? आई म्हणते, मी तुझी आई आहे आणि कोणत्याही आईला आपल्या मुलाचे वाईट व्हावे असं वाटत नाही. पण जर पोटची मुले जर स्वतःच्या वडिलांचे शत्रू होत असतील तर ती तिच्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते. एका स्त्रीसाठी तिच्या नवऱ्यापेक्षा कोणीही महत्वाचं नाही, अगदी पोटची मुलं सुद्धा. काहीही हो, पण मी माझ्या नवऱ्याला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे. शेखर म्हणतो, आई आज एक दिवस थांब, उद्या मी स्वतः बाबांना डॉक्टरांकडे घेऊन जातो. आई म्हणते, ठीक आहे. शीतल म्हणते, आपण किती दिवस बाबा जिवंत आहेत हे सत्य लपवणार आहोत? काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. इकडे मालतीताई माधवराव यांच्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात, काळजी करू नका, तुम्हाला काहीही होणार नाही. उद्या शेखर तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे, तोपर्यंत मी तुमच्यासाठी काढा बनवून आणते.
ते सर्वजण हॉलमध्ये बोलत बसलेले असतात. शरद म्हणतो, तू आईला म्हणालास डॉक्टरांकडे घेऊन जातो. कुणी पाहिले बाबा जिवंत आहेत आणि पोलिसात समजले तर काय होईल माहीत आहे ना? पोलीस पुन्हा तपास सुरू करतील आणि आपणच बाबांचा अपघात घडून आणला आहे हे तपासात समजले तर आपल्याला जन्मभर जेलमध्ये राहावे लागेल. बाबांचं आयुष्य जगून झालं आहे, आपल्याला अजून खूप आयुष्य जगायचं आहे. बाबांचा मृत्यू हा अपघातामुळे झाला आणि त्यामुळेच आपण 50 लाखाच्या ऐवजी 1 करोडचा क्लेम घेतला. पण दादा, आता पुढे काय करायचे? तो म्हणतो, आज रात्री मी बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तिथून रात्रीच्या अंधारात रेल्वेच्या रुळावर झोपून येतो आणि ट्रेन आली की मग आपले काम होऊन जाईल. रोहिणी म्हणते, मग आईला कसे थांबवणार आहात? त्या ऐकतील का आपल्याला? शरद म्हणतो, तिचाही विचार केला आहे मी. लोकांना सांगेन की बाबा गेल्यापासून आईचं मानसिक संतुलन बिघडलं आहे म्हणून अशी वेड्यासारखी करत आहे. मेलेले लोक कधी परत येतात का? हे बघा, तुम्ही कोणीही काळजी करू नका, माझे मी प्रकरण हाताळतो. आपल्या मुलाचे हे सर्व बोलणे आई दाराच्या मागे उभी राहून ऐकत असते. ती घाबरून थरथरत असते. पटकन आपल्या खोलीत जाते आणि आपल्या पतीला उठून हळू आवाजात म्हणते, चला पटकन, इथे आपल्याला एक क्षण देखील थांबायचं नाही. माधवराव म्हणतात, कुठं जायचं आहे? आता मला काहीही विचारू नका, पटकन चला, आपल्याकडे वेळ नाही. असं म्हणून दोघेही मागच्या दारातून घराबाहेर पडतात आणि त्यांना बाहेर जाताना शीतल बघते आणि त्या तिघांना सांगते, आई बाबांना घेऊन घरातून बाहेर गेली आहे. चौघेही त्यांचा पाठलाग करतात. आई बाबांचा हात खांद्यावर ठेवून त्यांना घेऊन चाललेली असते, पण बाबा आजारी असल्यामुळे त्यांना जोरात चालणे शक्य होत नाही. ते वाटेत पडतात आणि आता मी चालू शकत नाही असं सांगतात. पण मालतीताईंना ताई त्यांना म्हणतात, आणखी थोडंसं अंतर चला, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे. पण बाबा आता चालू शकत नाही असं सांगतात. मग मालतीताईंना एक झाड दिसते आणि त्या माधवरावांना झाडाखालच्या बाकड्यावर झोपवतात आणि एकट्या धावत जातात. थोड्या वेळात दोन्ही मुले आणि सुना त्यांचा पाठलाग करत येतात. तेव्हा त्यांना बाबा बाकड्यावर झोपलेले दिसतात. शरद म्हणतो, बाबांना सोडून आई कुठे गेली असेल? शेखर म्हणतो, जाऊ देत, आधी बाबांचं काय करायचं ते सांग. शरद म्हणतो, आपण यांना घेऊन जाऊ आणि रेल्वे रुळावर झोपवून येऊ. दोघे बाबांना उचलत असतात. तेवढ्यातच आई पोलिसांना घेऊन येते. पोलिसांना पाहून सर्वजण घाबरतात. आई दोन्ही मुलांच्या कानशिलात लगावते आणि म्हणते, मला माहित नव्हते माझ्या पोटी मुले नाहीत तर त्यांच्या बाबांना मारणारे राक्षस जन्माला आले आहेत. इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा या सर्वांना आणि जास्तीत जास्त शिक्षा करा. पोलीस मालतीताईंना म्हणतात, आम्ही अँब्युलन्सला फोन केला आहे, ते येतील इतक्यात. त्यानंतर पोलीस त्या चौघांना घेऊन जातात. काही दिवसांनी माधवराव यांची तब्येत ठीक होते. मालतीताई त्यांना हॉस्पिटलमधून घरी घेऊन जातात. मालतीताई माधवराव यांना म्हणतात, दोन मुले झाली म्हणून आपल्याला किती आनंद झाला होता.
पण हीच मुले आपल्याला आयुष्यभराचं दुःख देतील हे ठाऊक नव्हते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मालतीताईंनी शेवटच्या क्षणी हिंमत दाखवून आपल्या मुलांना त्यांनी केलेल्या वाईट कामाची शिक्षा दिली. हे योग्य केले का, याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.